मॅपवर नसलेली एक जागा आहे जिथे शब्द पडतात आणि शांतता बोलते, ती आहे Mundhar Guhagar. ते माझं गाव आहे. हॅलो मित्रांनो, तर मी आलो आहे मुंढरला, माझ्या गावी. ॲक्च्युली दोन दिवस सुट्टी होती मला आणि सुट्टीत म्हटलं मुंबईमध्ये बसून काय करावं. ट्रेन पकडली, सुटा सुसाट एक्सप्रेस, आणि आलो गावाला. येऊन म्हटलं बघूया कसं वातावरण आहे काय आहे. इकडे येऊन बघितलं खूप थंडी होती आणि आलो म्हटलं थोडंसं मम्मी पप्पांबरोबर टाईम स्पेंड करता येईल, कारण का मुंबईमध्ये एकटं राहणं म्हणजे खूप अवघड गोष्ट आहे. आणि एकटं राहून जॉबचं प्रेशर, परत घरी सगळ्या कामांचं प्रेशर, थोडंसं रिलीफ भेटावं म्हणून गावाला आलो. तर थोड्याशा गोष्टी दाखवतो तुम्हाला आमच्या गावातल्या. बेसिकली लास्ट टाइम मी व्लॉग बनवला होता तो पालखीचा होता आणि पालखीच्या टायमिंगला एवढं काही दाखवता नाही आलं आहे. सो तुम्हाला थोडेसे दोन तीन स्पॉट्स आहेत ते तुम्हाला एक्सप्लोअर करून मी दाखवणार आहे. ठीक आहे, चला तर मग भेटूया. तर Mundhar Mundhar किती सुंदर आहे ना यार. म्हणजे जी लोक इथे ऑलरेडी राहतात, ज्या लोक ज्या लोकांचं हे गाव आहे त्या लोकांना तर हे माहिती असेल की किती सुंदर गाव आहे. हे एक सुंदर गाव आहे जे फारशा लोकांनी पाहिलेलं नाहीये. आणि ही आजूबाजूला असलेली हिरवळ आणि गावाकडचे अरुंद रस्ते, म्हणजे बघा ना रस्ते बघा ना किती सुंदर आहेत. म्हणजे असं संध्याकाळच्या वेळेला असं वॉकला जरी निघालं तरी मन एकदम तृप्त होऊन जाईल असे रस्ते आहेत. ही हिरवळ, आता सध्या शेती वगैरे झाली, कापणी वगैरे झाली, त्याच्यामुळे सगळी शेतं जी आहेत ती उसाड पडलेत आता सध्या पुढच्या पावसाळ्यापर्यंत. पण ही हिरवळ बघा ना किती मस्त आहे. कधी कधी शहराच्या गोंगाटापासून दूर अशा एका निसर्गसौम्य जागी, म्हणजे ही जागा आपल्याला स्वतःचा परिचय कर, परत करून देते. मनाला एकदम शांती भेटते. प्लस आपलं स्वतःचं इथे घर असल्यामुळे घरच्यांसोबत अशा जागेवरती टाइम स्पेंड करणं म्हणजे हेवन, स्वर्ग आहे. बरोबर आहे. बघा ना, घरच्या कौलांवरती हळूच पडलेली अशी किरण, प्लस वाऱ्याच्या झोक्याने नारळाच्या झावळ्या हलताना वगैरे, असं असं वाटतं की निवांत एकनिष्ठ बसून बघत राहावं त्या सगळ्या गोष्टींकडे, शांतता भेटते.
जर जॉबचे काही स्कोप्स वगैरे इकडे जर गावी असते ना यार, शपथ मी कधी गेलोच नसतो मुंबईला. कारण का- कारण मुंबई हा एक इन्कमचा सोर्स बनला आहे आता सध्या आणि आपल्या गावाच्या इकडे काही स्कोप नाही आहे. सो मी ट्राय करत असतो की जर असा कधी चान्स भेटला की गावी कुठली कंपनी एस्टॅब्लिश झाली आणि तिकडे जाऊन आपण जॉब करू शकलो तर फॉर शुअर गॉड्सवर मी सिरियसली कधी ना कधीतरी शिफ्ट होईन परत इकडे. बघू, तुम्हाला मी अजून थोडेफार गोष्टी दाखवतो. सो बेसिकली हे माझं हे माझं घर आहे. हे बघा, तुम्ही बघू शकता. ह्या घराकडे एवढ्या सगळ्या आठवणी जोडलेल्या आहेत ना. आता माझे सध्या आजी आजोबा वारले, झाली जवळजवळ दहा बारा वर्ष, पण अं, अजूनसुद्धा त्यांच्या आठवणी या घराला खूप जोडलेल्या आहेत. आणि असं कधी कधी वाटतं की ते सगळे हवे होते ॲक्च्युली आता, म्हणजे ती मज्जाच वेगळी असती. तुम्हाला माझं घर दाखवतो. सो बेसिकली हा माझ्या घराचा एंट्रन्स आहे. आणि आज कसं अं, मार्गशीर्ष महिना सुरू झाला आहे. मार्गशीर्ष महिन्यातले जे गुरुवार असतात ते माझी मम्मी करते. सो ही आहे लक्ष्मी, मम्मीने मांडलं आहे आणि मम्मीचं वाचन चालू आहे. हा माझा नॉन स्पेसिफिक बा बेडरूम आणि ही माझ्या घराची बॅक साईड. आंब्याची वगैरे झाडं आहेत. आता काजूना मोहर वगैरे यायला सुरुवात झाली आहे, बट अजून एवढी पण सुरुवात नाही झाली आहे. आणि हे माझं वन अँड ओनली फेवरेट चिकूचं झाड. एवढे चिकू लागतात ना की संपता संपत नाहीत यार. सो बेसिकली आता एक तीन चार महिन्यांनी यायला सुरुवात होईल. पहिलं पीक येतं चिकूचं, सो आता यायला सुरुवात होईल. बट let's see काय होतंय. आणि ही हे आमचं नारळाचं झाड, एकुलतं एक नारळाचं झाड जे आमच्या घराला अख्खं वर्षभर नारळ पुरवतं. ते म्हणतात ना की एक नारळाचं झाड झाड अख्ख्या एका फॅमिलीला पोचतं, ती खरी गोष्ट आहे. हे एक काजूचं झाड आहे. तर मी आता तुम्हाला घेऊन चाललोय असा एक माझा आवडता स्पॉट जिकडे मी लहानपणी यायचो, पण आहे ना म्हणजे अं, मला त्या स्पेसिफिक स्पॉटचं एवढं काय असं आकर्षण नव्हतं, कारण का मला माहितीच नव्हतं. माझं लहानपण इकडे गेलंय, I agree, पण अं, लहानपण अं, गेल्यानंतर जे त्या निसर्गाचं जे महत्त्व असतं ते तर मला आता जेव्हा मी मोठा झालो, जेव्हा मी मुंबईत जाऊन नोकरी करायला लाग करायला लागलो, तेव्हा मला समजलं की निसर्ग किती महत्त्वाचा आहे आपल्या स्वतःच्या मनशांतीसाठी सुद्धा आणि प्लस आपल्या तब्येतीसाठी सुद्धा. आता इथे जसा मी एंटर झालो ना, एवढी गार हवा आले ना यार की I cannot explain. जोपर्यंत तुम्ही स्वतः येऊन त्याचा एक्सपिरियन्स घेत नाही तोपर्यंत मी काहीच तुम्हाला सांगू शकत नाही. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघून समजणार नाही. तुम्हाला बघायचं समोर काय आहे, एवढा क्लिअर सीनरिक स्पॉट आहे ना. वेट, तुम्हाला दाखवतो. सो हा झरा आहे जिकडून पाण्याचा गोम होतो. ह्या झराचा आवाज ऐकताय तुम्ही? म्हणजे आजूबाजूला पक्ष्यांचा किलबिलाट प्लस झाडांची हवा आणि शब्द नाही आहेत माझ्याकडे. बघताय किती सुंदर निसर्ग आहे यार. अशी जागा कोणाला नाही आवडणार यार. कशी वाटली ही जागा कमेंटमध्ये नक्की सांगा मला, ठीक आहे? कारण का तुम्ही जोपर्यंत मला सांगणार नाही तुम्हाला कुठल्या प्रकारच्या कुठल्या प्रकारचे नेचरिक जागा एक्सप्लोअर करायच्या तोपर्यंत मी व्हिडिओ कसं बनवणार ना. सो प्लीज कमेंटमध्ये सांगा की कशा टाईपच्या जागा तुम्हाला बघायला आवडतात. सो मी तुम्हाला त्याप्रमाणे सगळ्या जागा एक्सप्लोअर करून मी तुम्हाला शंभर टक्के दाखवेन. तर हा होता ब्लॉगचा एंड, कारण का खूप जास्त टाईम नाही आहे माझ्याकडे आता एक्सप्लोअर करायला आणि ज्या पण गोष्टी मला दाखवता आल्या तेवढं मी दाखवल्यात. नेक्स्ट टाईम जेव्हा मी येईन तेव्हा फॉर शुअर एक डिटेल व्हिडिओ बनवेन या सगळ्या गोष्टींबद्दल. आणि अजून खूप सारे स्पॉट्स आहेत जे मी जे मी एक्सप्लोअर केले पण नाही आहेत. सो I guess तुम्हाला ब्लॉग आवडेल आणि आवडला तर प्लीज लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला, कारण का सबस्क्रायबर्स खूप कमी आहेत. तुम्हाला जर असं काही वाटलं की बाबा काहीतरी मला ॲडवाईस द्यावा तर ॲडवाईससुद्धा तुम्ही देऊ शकता कमेंट्समध्ये. कमेंट सेक्शन तुमच्यासाठी टोटली ओपन आहे. सो thank you, भेटूया नेक्स्ट ब्लॉगमध्ये. बाय.